जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत बनावट धनादेश प्रकरणी इचलकरंजी येथील दी इचलकरंजी नागरिक कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेस थकीत कर्जापोटी दिलेला धनादेश न वटताच परत आल्याने संस्थेने माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांच्या न्यायालयामध्ये थकबाकीदार राम सागर उत्तम पोटे, राहणार सुदर्शन चौक, इचलकरंजी यांच्याविरुद्ध चेक परतीबाबत फिर्याद दाखल केली होती. परंतु तारखेस सतत गैरहजर राहिल्याने न्यायालयाने आरोपी विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट काढल्याने आरोपी रामसागर उत्तम पोटे यास त्याच्या राहत्या घरातून शिवाजीनगर पोलिसांनी रात्री उशिरा अटकेची कारवाई करून दुपारी न्यायालयापुढे हजर केलं. न्यायालयाने ताशेरे ओढत येथून पुढे तारखेस गैरहजर राहिल्यास कारवाई करण्याबाबत कडक शब्दात समज देऊन जामीनवर सोडून दिला. या प्रकरणाची पुढील सुनावणी 12 मार्च रोजी ठेवली आहे. संस्थेच्या वतीने ॲडव्होकेट BK Hiremath यांनी काम पाहिलं. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.